तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आमच्या शेती अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज घेऊन आलेलो आहे काही शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वपूर्ण अपडेट. तर व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. तर आज आपण पाहणार आहोत बाजार समितीमध्ये हळदीला काय भाव मिळतोय आणि कमीत कमी आणि जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण हे सर्व भाव पाहणार आहोत. जसं की आपण चार पाच बाजार समितीचे बाजारभाव पाहणार आहोत आणि त्या बाजार समिती आम्ही तुमच्यापर्यंत सादर करणार आहे. पण तुम्हाला एक विनंती करतो की या व्हिडिओच्या माध्यमातून हळदीच्या हळदीचे बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, इतर सर्व पिकाचे अपडेट शेती अपडेट या यूट्यूब चॅनलवरती देत असतो. त्यामुळे तुम्ही नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून म्हणजे शेतकऱ्याचा जर माल विक्री असेल तर त्यां त्यांना चांगल्या प्रकारे योग्य तो भाव मिळेल. कारण की या व्हिडिओच्या माध्यमातून मी डेली अपडेट घेऊन येत असतो. तर आज आपण पाहणार आहोत हळदीचे बाजारभाव. तर शेतकऱ्यांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की तुमच्या हळद विक्री असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच तुमच्या मालाला योग्य तो भाव मिळू शकतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर सर्वप्रथम तुमच्यापर्यंत मी बाजार समित्या सादर करणार आहे. तर बाजार समित्या सादर क करूया सर्वात पहिले. तर सर्वात पहिले आज आपण जिंतूर, सांगली, हिंगोली, वसमत, नांदेड, मुंबई. तर स जिंतूर बाजार समितीचे आणि सांगली बाजार समितीचे आणि हिंगोली बाजार समितीचे आणि वसमत आणि नांदेड आणि मुंबई अशा काही सहा बाजार समितीचे आपण बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सर्वप्रथम मी शेतकऱ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की या बाजारभावामध्ये मोठे फेरबदल होत असतात. जर हळद वाढलीच याच्यापेक्षाही अजून तर नक्कीच मी व्हिडिओ घेऊन येईल, कारण की शेतकऱ्यांचा माल जर विक्री असेल तर त्यांच्यासाठी व्हिडिओ करणं खूप काळाची गरज आहे, कारण की त्यांच्या मालाला योग्य तो भाव मिळेल आणि या मोबाईलद्वारे तुम्हाला हे बाजारभाव समजतील. तर सर्वप्रथम आपण जिंतूर या बाजार समितीचे पाहूया. तर जिंतूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर आहे तेरा हजार रुपये आणि जास्तीत जास्त जर पाहायला गेलं तर पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल जिंतूर बाजार समितीमध्ये दर मिळतो. तर जिंतूर बाजार समितीमध्ये हळदीचे सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर सतरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल जिंतूर बाजार समितीमध्ये हळदीला दर मिळतो. तर समोर आपण सांगली या बाजार समितीचे पाहणार आहोत. सांगली बाजार समितीमध्ये पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल एवढा हळदीला दर मिळतोय आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर पस्तीस हजार रुपये प्र प्रति क्विंटल सांगली बाजार समितीमध्ये हळदीला दर मिळतोय. तर हळदीचे सांगली बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर पंचवीस हजार रुपये प्रति क्विंटल एवढा सांगली बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर शेतकऱ्यांना मी समोर समोर इन्फॉर्मेशन देण्याच्या अगोदर शेतकऱ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की जसं की मी जिंतूर, सांगली अशा काही इम्पॉर्टंट बाजार समित्या सांगलेल्या आहेत आणि असे कोणी जवळपास एरियामधले जर शेतकरी पाहत असतील तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे अपडेट म्हणजे त्यांचा माल विक्री असेल किंवा विकणारा असेल तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे पहा. तर समोर आपण हिंगोली बाजार समितीचे पाहणार आहोत. हिंगोली बाजार समितीमध्ये सोळा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल एवढा हळदीला दर मिळतो आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर अठरा हजार रुपये शं अठरा हजार अठरा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल हिंगोली बाजार समितीमध्ये हळदीला दर मिळतो आहे. तर हिंगोली बाजार समितीमध्ये हळदीचे सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर सतरा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल हिंगोली बाजार समितीमध्ये हळदीला दर मिळतो आहे. तर समोर आपण वसमत बाजार समितीचे पाहणार आहोत. वसमत बाजार समितीमध्ये बारा हजार रुपये प्रति क्विंटल हळदीला कमीत कमीमध्ये दर मिळतो आहे आणि जास्तीत जास्तमध्ये पाहायला जर गेलं तर एकवीस हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल वसमत बाजार समितीमध्ये हळदीला दर मिळतो आहे. तर वसमत बाजार समितीमध्ये हळदीचे सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर सोळा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर आपण नांदेड या बाजार समितीचे पाहणार आहोत. नांदेड बाजार समितीमध्ये पंधरा बारा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका हळदीला दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर सतरा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल इतका हळदीला दर मिळतो आहे. तर नांदेड बाजार समितीमध्ये हळदीचे सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर सोळा हजार रुपये प्रति क्विंटल इतका नांदेड बाजार समितीमध्ये दर मिळतो आहे. तर आपण आता मुंबई या बाजार समितीचे पाहणार आहोत. मुंबई बाजार समितीमध्ये पंधरा हजार पंती प्रति क्विंटल इतका कमीत कमी दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर वीस हजार रुपये प्रति क्विंटल मुंबई बाजार समितीमध्ये दर आहे. तर मुंबई बाजार समितीमध्ये हळदीचे सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर सतरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल मुंबई बाजार समितीमध्ये दर मिळतो आहे. तर जसं की मी सहा बाजार समितीचे बाजारभाव तुम्हाला असे सांगितलेले आहेत. नक्कीच तुमचा माल विक्री असेल तर तुमच्या मालाला योग्य तो भाव मिळेल, कारण की या व्हिडिओच्या माध्यमातून असे इम्पॉर्टंट बाजारभाव मी घेऊन येत असतो. जसं की जसं की मी आज हळदीचे बाजारभाव सांगितले, शेतकऱ्यांना खरंच योग्य तो भाव मिळेलच. जसं की मी जिंतूर, सांगली, हिंगोली, वसमत, नांदेड, मुंबई अशा काही सहा बाजार बाजार समितीचे बाजारभाव सांगितले. नक्कीच तुमच्या मालाला योग्य तो भाव मिळेल. तर भेटूया एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.